हॅलो एव्हरीवन, आपल्या आवडत्या चॅनलमध्ये मी मयुरी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळी डेकोरेशन साध्या पद्धतीने आणि स्वस्तामध्ये कसं करायचं हे तुमच्यासोबत शेअर केलं होतं आणि तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला होता. आजचा व्हिडिओही त्याहून वेगळा आहे. आजचा व्हिडिओ खूप खास आहे कारण मी आले माझ्या गावी आणि गावाकडे माझं रुटीन कसं होतं आणि मी गावी दिवाळी कशी सेलिब्रेट केली हे तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही पण तुमची दिवाळी अशीच गावाकडे सेलिब्रेट केली असेल ना? तर सकाळी ब्रेकफास्टमध्ये मस्त अशी ओली भेळ बनवली होती आणि सोबतच आईने गरमागरम चहा बनवला होता. असा आयता चहा मिळणं म्हणजे किती आनंदाची गोष्ट असते ना? तर तो चहा मी बाहेर अंगणामध्ये बसून एन्जॉय करायचं ठरवलं. खूप दिवसानंतर कोणत्याही कामाचा लोड नव्हता. पक्ष्यांचा किलबिलाट, थंडगार वाऱ्याची झुळूक आणि सोबत गरमागरम चहा हे सर्व काही अगदी जुळून आलं होतं. आज कोणत्याही कामाचं टेन्शन नव्हतं. ऑफिसला जाण्याची घाई नव्हती, जेवण बनवायचं नव्हतं, घरकाम नव्हतं. अगदी निवांत अशी सकाळची सुरुवात झाली होती. आपण सगळ्या मैत्रिणींची माहेरची सकाळ काहीशी अशीच असते, हो ना? आणि हे असे प्राणी पक्षी फक्त मला गावाकडेच बघायला मिळतात. घरी अशा प्रकारे बदक आहेत, त्यांना बघून खूप छान वाटतं. मला त्यांच्यासोबत खेळण्यामध्ये कसा वेळ जातो ना अजिबातच समजत नाही. घरी बदकांबरोबरच मांजर, ससा, पोपट असे बरेच पाळीव प्राणी आहेत. सकाळी छान तयार झाल्यानंतर आम्ही गेलो ग्रामदेवतेचे दर्शन घेण्यासाठी. आमचं ग्रामदैवत म्हणजे जेजुरीचा खंडोबा. बऱ्याचदा गावी येणं होतं पण असं निवांतपणे देवाचं दर्शन घेणं कधी होतच नाही. नेहमी धावती भेट असते सर्वांना, त्यामुळे आज वेळात वेळ काढून देवाचे दर्शन घेण्याचं ठरवलं. दिवाळीचा फराळ आईने आम्ही येण्याआधीच बनवून ठेवला होता. फक्त जे काही दोन तीन पदार्थ होते जे खूप सोपे होते बनवायला तेच बनवायचे राहिले होते. करंजी बनवायची होती, त्यासाठी मी आईला थोडी मदत करत होते खोबरे किसून देण्यामध्ये. ती नेक्स्ट डेला बनवायची होती पण त्याची तयारी आजच करत होते. आणि सोबतच गुलाबजाम बनवायचे होते आणि मी आईकडे हट्ट धरला की गुलाबजाम आज मी एकटीच बनवणार. सो एक किलो खव्याचे गुलाबजाम एकटीने बनवले. जवळपास दोनशे ते अडीचशे गुलाबजाम बनले. बराच वेळ लागला बनवण्यासाठी. खव्याचे गुलाबजाम जे असतात ना त्यांना खूप प्रेशर देऊन बनवावं लागतं, नाहीतर ते तळताना फुटण्याची शक्यता जास्त असते.
खूप लक्षपूर्वक बनवावं लागतं आणि बराच वेळ लागतो याला बनवायला. रेडीमेड प्रीमिक्सपासून बऱ्याचदा बनवलं जातं, पण यावेळी थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करायचं ठरवलं. थोडे कष्ट लागतात पण चवीला अगदी भन्नाट लागतात. खव्यापासून तयार केलेले गुलाबजाम हे मऊ लुसलुशीत बनतात. यात खव्यासोबतच बाइंडिंग येण्यासाठी अगदी कमी प्रमाणात मैदा पण वापरला जातो. हा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचा असतो, त्यामुळे दिवाळीमध्ये तो हमखास बनवला जातो. घरच्या घरी फराळ बनवायची मजाच काही वेगळी असते आणि मीही हळूहळू एक एक पदार्थ बनवायला शिकते. प्रत्येकाच्या हातची चव वेगळी असते आणि पदार्थ बनवायच्या पद्धतीही वेगवेगळ्या असतात. एकाच पदार्थासाठी प्रत्येकाच्या खास रेसिपीज असतात. कुणी वेगवेगळे मसाले वापरतं तर कुणी खास पद्धतीने तळतं. त्यामुळेच मी काही पदार्थ माझ्या आईकडून आणि काही पदार्थ माझ्या सासूबाईंकडून बनवायला शिकले आहे. प्रत्येकाच्या स्वयंपाकाची पद्धत वेगळी असते, कारण प्रत्येकाच्या हातात एक अनोखी चव असते. एक साधा पदार्थ असला तरी त्यातल्या लहान सहान गोष्टींमुळे त्या पदार्थाची चव पूर्णपणे बदलून जाते. इथे माझे सर्व गुलाबजाम बनवून झाले होते आणि मी पूर्णपणे कंटाळले होते. तळण्यासाठी शेवटी मी आईचीच मदत घेतली. कोणताही पदार्थ तळण्यासाठी माझी आई लोखंडी कढईच वापरते. सोबतच गुलाबजाम तळून होईपर्यंत पाक पण बनवायला ठेवला होता. पाक जरा जास्तच बनवला होता, सर्व गुलाबजाम व्यवस्थित डीप झाले पाहिजेत यासाठी. गुलाबजाम थोडेसे थंड झाल्यानंतर पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून दिले. त्यानंतर आम्ही बाहेर जाण्यासाठी निघालो. सणानिमित्त थोडीशी खरेदी करायची होती आणि जाताना मला एक नर्सरी दिसली. इथे खूप छान वेगवेगळ्या व्हरायटीची झाडं होती. तर इथून मी एक छान गोष्ट खरेदी केलेली आहे, ती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तुम्हाला सुद्धा ती आवडेल. आणि इथे गार्डनसाठी लागणाऱ्या खूप छान छान गोष्टी होत्या. त्यानंतर माझ्या आईला सणानिमित्त बांगड्या खरेदी करायच्या होत्या. स्त्रियांच्या आयुष्यात बांगड्यांना खूपच महत्त्व असतं. खूप छान कलरचं कलेक्शन इथं अवेलेबल होतं. मलाही खूप आवडत होतं, पण मी पर्सनली बांगड्या जास्त यूज करत नाही, सो मी त्या नाही खरेदी केल्या. बाकीची थोडीफार खरेदी झाल्यानंतर आम्ही गेलो स्वामींच्या मठामध्ये. इथे येण्याचा अजिबातच प्लॅन नव्हता, पण अचानक स्वामी दर्शन झालं. खूप छान मंदिर आहे, अगदी शांततेमध्ये दर्शन झालं. दिवस अगदी सार्थकी झाल्यासारखं वाटलं. आणि आज आहे वसुबारस. संध्याकाळी आम्ही बाहेरून आल्यानंतर इथे आईने गाई वासराची छान पूजा केली होती. सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि बाहेर सर्वजण फटाके उडवण्याचा आनंद घेत होते. अंगणामध्ये पण आईने छोटीशी रांगोळी काढली होती. आता खरी दिवाळीची सुरुवात झाल्यासारखं वाटत होतं. घर अगदी भरून गेलं होतं.
दिवाळी एक आनंदाचा सण असतो जिथे घरातील सर्वजण एकत्र येतात. गोड फराळ, सुंदर रांगोळ्या, दिव्यांची रोषणाई आणि मन भरून हसणं खेळणं या सगळ्यात घराचा कोपरान कोपरा उजळून निघतो. दिवाळीमध्ये घरातील सदस्य एकत्र येऊन सण साजरा करतात, आठवणी शेअर करतात आणि एकमेकांसोबत वेळ घालवतात. कुटुंबातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या सहभागाने घरभर आनंद साजरा होतो. म्हणूनच मला हा सण खूप आवडतो. हा एकच सण असा असतो त्याला आपण सर्व कुटुंब एकत्र असतो. आम्ही फटाक्यांचा आनंद घेत होतो तोपर्यंत आईने छान असं गरमागरम जेवण बनवलं होतं. जेवणामध्ये सर्व माझ्या आवडीचे पदार्थ आईने बनवले होते. आणि ही आहे नेक्स्ट मॉर्निंग. काल बनवलेले गुलाबजाम पाकामध्ये छान मुरले होते. ते एका बाउलमध्ये स्टोअर करून ठेवले आणि मला कंट्रोल झालं नाही एवढे छान गुलाबजाम बघून, सो मी ते टेस्ट केले. आज होतं lakshmipujan, सो अशा प्रकारे मी laxmipujanाची मांडणी केलेली आहे. खूप साध्या पद्धतीने जसं आई सांगत होती तसंच मी केलेलं आहे. वेगळं असं काहीही केलेलं नाहीये. खूप साधं डेकोरेशन केलं. सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढली. कसं वाटलं तुम्हाला laxmipujanाचं डेकोरेशन आणि आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबातच विसरू नका. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब पण करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.